जाऊ शकतो यू कॅन गो मी बोलू शकतो आय कॅन स्पीक तू हे स्वतः करू शकतो यू कॅन डू इट युअर सेल्फ मी ही पेटी उचलू शकतो आय कॅन लिफ्ट दिस बॉक्स ही बातमी खरी असू शकते दिस न्यूज कॅन बी ट्रूथ हे कोण करू शकते हू कॅन डू दिस तू कोणते वाद्य वाजवू शकतो विच इन्स्ट्रुमेंट कॅन यू प्ले तो माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकला नाही ही कुड नॉट आन्सर माय क्वेश्चन

तू हे स्वतः करू शकतो यू कॅन डू इट युअर सेल्फ मी ही पेटी उचलू शकतो आय कॅन लिफ्ट दिस बॉक्स हे कोण करू शकते हु कॅन डू दिस तू कोणते वाद्य वाजवू शकतो विच इन्स्ट्रुमेंट कॅन यू प्ले शाळेत असताना मी अस्खलित इंग्रजी बोलू शकलो वेन आय वॉज इन स्कूल आय कुड स्पीक फ्लुएंट इंग्लिश दोन वर्षाआधी मी चष्म्याशिवाय वाचन करू शकलो विद बिफोर टू इयर आय कुड रीड विदाउट स्पेक्टॅकल तो माझ्या प्रश्नाचे उत्तर नाही देऊ शकला ही कुड नॉट आन्सर माय क्वेश्चन मी त्याला मारू शकलो असतो आय कुड हॅव बिटन हिम तू लवकर इंग्रजी बोलू शकशील यू विल बी एबल टू स्पीक इंग्लिश सोसून त्याला तुमचा पत्ता माहीत असू शकतो ही मे नो युअर ॲड्रेस तू त्याला उशिरू शकतो ही मे बी लेट तू जाऊ शकतो यू कॅन गो मी बोलू शकतो आय कॅन स्पीक तू येऊ शकतो यू कॅन कम तू इथे बसू शकतो यू कॅन सीट हिअर मी ही पेटी उचलू शकतो आय कॅन लिफ्ट धिस बॉक्स मी हे गणित सोडू शकतो आय कॅन सॉल्व्हिस प्रॉब्लेम तू हे स्वतः करू शकतो यू कॅन डू धीस युअर सेल्स तू मला या नंबरवर फोन करू शकतो यू कॅन कॉल मी ऑन धिस नंबर तो घरी असू शकतो ही कॅन बी ॲट होम तो कुठल्याही येऊ शकतो ही कॅन कम ॲट एनी मोमेंट कॅन बी ट्रूथ शकतो स्मोकिंग कॅन कॉज कॅन्सर

तो इंग्रजी विषय निवडू शकतो ही कॅन चूज इंग्लिश सब्जेक्ट माझी उंची वाढू शकते माय हायट कॅन ग्रो